नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण यशोगाथा एका नव्या पर्वाची भाग 2 यामध्ये पाहणार आहोत, ज्यानं 16 ते 17 वर्ष आर्मीमध्ये घालवली आणि आज तो एक मुंबई पोलीस झालेला आहे. आपण त्यांची त्या पाठीमागील मेहनत त्याची जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत श्री गोकुळ गणपती पाटील. शनिवारी त्यांची मुंबई पोलीस या ठिकाणी नियुक्ती झाली आणि गावात आनंद झाला. खरं तर खिंडीरोड एक 2000 2500 लोकसंख्येचं गाव आहे. या ठिकाणी या राधानगरी तालुक्यामध्ये सैनिकाचं गाव म्हणून या गावाला ओळखलं जातं. पण ह्या ठिकाणी दुर्दैवी अशी गोष्ट होती की पोलिसांची फार कमतरता होती आणि हे ओळखलं होतं गोकुळ पाटील यांनी आणि त्याच्याच पाठीमागे लागून ती मेहनत करून आज तो पोलीस झाला. आपण त्याच्याशी जाणून घेणार आहोत की ह्या पाठीमागं कशी मेहनत होती. नमस्कार.
नमस्कार.
न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही मला शनिवारी समजलं की तुम्ही मुंबई पोलीस झालात, कसं वाटलं त्यावेळी?
हा, मला शनिवारी सकाळी 6 वाजता माझ्या मित्राने फोन केला. त्यावेळी मला कळालं की माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं. त्याच्यानंतर <clears throat> माझ्या मित्राने, परिवाराने माझं म्हणजे स्वागत केलं. मला खूप आनंद झाला.
याआधी तुम्ही आर्मीमध्ये होता, जवळजवळ 15 वर्ष 16 वर्ष आर्मीमध्ये होता. तो प्रवास कसा होता आणि त्यानंतर तुम्ही येऊन तुमच्या म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कसा विषय होता की मला परत पुन्हा एकदा आणि पोलीस व्हायचं आहे?
मी 2002 मध्ये आर्मीमध्ये भरती झालो. माझं ध्येय तेच होतं, आर्मीमध्ये <clears throat> भरती व्हायचं. ते मी ध्येय पूर्ण केलं आर्मीमध्ये भरती होऊन. मी 17 वर्ष सर्व्हिस केली. 17 वर्ष सर्व्हिस करून 2019ला रिटायर झालो. त्याच्यानंतर 2 वर्ष माझी कोरोनामध्ये गेली आणि 2020-21 मध्ये एक वर्षासाठी मी अम्बिशन अकॅडमी भोगावतीमध्ये क्लास लावले. क्लास लावल्यानंतर परत 2022च्या पोलीस भरतीमध्ये ओपन असल्यामुळे 3 मार्कात वेटिंगला लागलो. त्याच्यानंतर माझं ध्येय होतं व्याज तर पोलीस भरती व्हायचं आणि मी ती चिकाटी पूर्णपणाला लावली आणि म्हणजे दिवसातून 2 टाइम मेहनत आणि मी अभ्यासिकासाठी समर्थ अभ्यासिका नरतोडे येथे मी अभ्यासासाठी अभ्यासिका लावलेली होती. तिथे मी दिवसभर अभ्यास करत होतो.
आर्मीतून रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं नाही की आता मी जवळजवळ 15-16 वर्ष नोकरी केलेली आहे आणि आता गावी बसून एक शेतकऱ्याचं काम करू शकतो किंवा छोटं मोठं काम करून माझा उदरनिर्वाह करू शकतोय. पण तुमच्या काय होतं म्हणजे याच्यामध्ये की तुमच्या स्वप्नामध्ये की मी पोलीस व्हायचं आणि मला देश म्हणजे समाजसेवा करायचीच आहे?
हा, आमची शेतीच तुटपुंजी असल्यामुळे, <clears throat> कमी असल्यामुळे आणि पाण्याचा काही म्हणजे सोर्स नसल्यामुळे शेतीचं काहीच करू शकत नाही.
सोर्स नाही.
फक्त पावसाळ्यात शेती होत होती. त्याच्यामुळे उदरनिर्वाह काहीच पुढचा चालत नव्हता, कारण मिलिटरीमध्ये पेमेंट होतं भरपूर, कारण पेन्शन आल्यावर ते निंपट झालं. त्यामुळे ते पुढचा जो उदरनिर्वाह होता, मुलांचे शिक्षण हे काही चाललं ना त्याच्यावर. मग जो जो मी निर्णय घेतला तो योग्यच घेतला असं मला वाटलं.
मधल्या काळात तुम्ही गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठा समाजासाठी आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही या गावात केलं होतं, त्याच्याबद्दल काय बोला तुम्ही?
जो मराठा म्हणजे आम्ही जे नेतृत्व केलं मराठा आरक्षणविषयी, जे मला झळ पोचलेली होती ती कुणाला पोचू नये म्हणून आम्ही नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वाला आमच्या पूर्ण मराठा समाजाने, आमच्या साथीदारांनी आम्हाला साथ दिली आणि वाशीमध्ये आम्ही 20 जण इथून खिंडेवाड्यातून गेलो होतो. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी 10% आरक्षण दिले ECBC मधून आणि त्या 10% आरक्षण मधून मी फॉर्म भरला होता आणि त्या 10% आरक्षण मध्ये माझे मनोजदादाच्या संघर्षामधून माझी निवड झाली, त्यांचा मी आभार मानतो.
तुम्हाला समजलं की तुम्ही आता मुंबई पोलीस झालात आणि ह्या पाठीमागील मेहनत म्हणजे तुमची दिवसाची दिनचर्या कसं असायची? तुम्ही उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुमचं दिनचर्या कसं असायची?
दिनचर्या म्हणजे मी सकाळचा मी व्यायाम करत होतो, प्रॅक्टिस 1 तास, त्याच्यानंतर घरातील छोटे मोठे काम, त्याच्यानंतर मी अभ्यासक्रमामध्ये जात होतो, परत आणि संध्याकाळी म्हणजे दिवसातून 2 टाइम मी प्रॅक्टिस करत होतो.
तुम्ही पोलीस झालात, या पाठीमागील अनेकांचा हात असतात, तुम्हाला धन्यवाद कुणाला द्यायचा?
धन्यवाद माझी फर्स्ट म्हणजे माझी धर्मपत्नी, आई वडील आणि माझा मित्र परिवार.
ठीक आहे. आता तुम्ही पोलीस झालात, तुम्ही ह्या वयात देखील पोलीस झालात, तुम्ही पुढच्या पिढीला काय सांगाल?
पुढच्या पिढीला एवढंच मला सांगायचं आहे, म्हणजे कष्ट. आपली लोक काय करतात, नशिबावर जास्त म्हणजे भरोसा ठेवतात. नशीब मी जास्त करून 1% मानतोय, कष्ट महत्वाचं, 99% कष्ट महत्वाचं. जो आपण स्वप्नात बघितले ते सत्यात उतरायचं असतं, ते कष्ट हे करायलाच लागतं. ते 100% कष्ट करायलाच पाहिजे. जास्त लोक काय करतात, नशिबावर दोष देतात. नशिबावर दोष देऊन काही उपयोग नाही. नशीब फक्त 1% असतं आणि कष्ट हे 99% असतं. त्यामुळे जे बी आपल्या मुलं गावातील जे विद्यार्थी मुलं, तरुण मुलं आहेत, ती भरपूर प्रयत्न करतात.
तरुण मुले.
कारण मुलांचं काय प्रॉब्लेम आलेला आहे, फक्त प्रॅक्टिस, जे मैदान प्रॅक्टिस आहे ते जास्त करतात आणि अभ्यास कमी. त्याच्यामुळे त्या मुलांनी काय करायला पाहिजे, 100% मैदान चाचणी घ्यायला पाहिजे आणि 100% अभ्यास बी करायला पाहिजे.
तर या ठिकाणी गोकुळ पाटील यांची मेहनत आणि त्यांनी केलेले आतापर्यंत परिश्रम आपण या ठिकाणी त्यांच्या तोंडून ऐकलं. न्यूजशाहीच्या कट्ट्यावरती अशा अनेक सत्कार मूर्तींचं मुलाखत घेतल्या जाते. गोकुळ पाटील, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि.